भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांनी आपल्या मंत्रिमंडळ विस्तारही केला. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये गेल्या काही वर्षापासून सत्तेबाहेर असलेल्या माजी मंत्र्यांना देखील देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्रिमंडळात संधी दिली आहे. यामध्ये पंकजा मुंडे, गणेश नाईक, संजय सावकारे, जयकुमार रावल, अशोक उईके, आशिष शेलार यांचाही समावेश आहे. तर ChhaganBhujbal, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांच्यासारखे बरेच नेते ज्यांना मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आला आहे. पण देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शपथ घेणारे ते 17 ओबीसी नेते कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय Nileshbade युट्यूब चॅनल. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ओबीसी समाजाच्या नेत्यांमध्ये पहिले नाव येतं ते म्हणजे गिरीश महाजन. जामनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार गिरीश महाजन यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा संधी दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा फडणवीस यांनी आपल्या मंत्रिमंडळात संधी दिली आहे. पंकजा मुंडे, परळी विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार व सध्या विधान परिषदेचे आमदार असणाऱ्या पंकजा मुंडे यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्रिमंडळात ओबीसी चेहरा म्हणून संधी दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ओबीसी समाजाच्या पुढील नेते आहेत ते म्हणजे प्रताप सरनाईक. तर परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार DhananjayMunde यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीकडून आपल्या मंत्रिमंडळात सामील केलं आहे. गुलाबराव पाटील हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एक ओबीसी नेते आहेत. आदिती तटकरे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदिती तटकरे यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी दिली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात अतुल सावे, राजकुमार गोरे, पंकज भोईर, गणेश नाईक, आकाश फुंडकर, दत्तामामा भरणे, संजय राठोड, इंद्रनील नाईक, आशिष जयस्वाल आणि जयकुमार रावल या 17 ओबीसी नेत्यांना मंत्रिपदासाठी संधी देण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्या मते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आणखी कोणत्या ओबीसी नेत्यांना संधी मिळायला पाहिजे होते? मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.